वाशिम जिल्ह्यात सुरू असलेल्या एका महत्त्वाच्या आणि सकारात्मक मोहिमेची माहिती घेऊन आलो आहोत. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार वाशिम पोलीस प्रशासनाने एक अनोखी डीजे मुक्त मोहीम सुरू केली आहे, ज्याचा उद्देश ध्वनी प्रदूषण आणि त्यांचे मानवी आरोग्यावर होणारे दुष्परिणाम कमी करणे आहे. या मोहिमेमध्ये नुकतेच एका पथनाट्याचे आयोजन करण्यात आले. या पथनाट्याने नेमकं काय दाखविलं, पाहूया आमच्या सविस्तर रिपोर्टमध्ये.
वाशिम जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अनुज तारे यांच्या नेतृत्वाखाली एक महत्त्वाची जनजागृती मोहीम राबविण्यात आली. या मोहिमेमध्ये डीजेच्या कर्णकर्कश आवाजामुळे होणाऱ्या आरोग्याच्या गंभीर समस्यांवर लक्ष केंद्रित करण्यात आलं. प्रेमविलास गणेश मंडळ कामरगाव आणि इतर मंडळांनी एकत्र येऊन एक पथनाट्य सादर केले. या पथनाट्यात डीजेच्या आवाजाचा डोळ्यांवर आणि कानांवर आणि हृदयावर कसा वाईट परिणाम होतो हे प्रभावीपणे दाखविण्यात आले. खास करून हृदयविकाराचा झटका येणे किंवा ऐकण्याची क्षमता कायमची नष्ट होणे यासारख्या गंभीर परिणामांचे चित्रण या नाटकातून करण्यात आले. या कार्यक्रमात धनज पोलीस स्टेशनचे ठाणेदार भरत लसते यांनी मंडळांना मार्गदर्शन केले. या पथनाट्याने केवळ करमणूकच नव्हे तर एक महत्त्वाचा सामाजिक संदेशही दिला. वाशिम पोलीस आणि स्थानिक मंडळांनी एकत्र येऊन राबविलेली ही मोहीम खऱ्या अर्थाने एक सकारात्मक पाऊल आहे.
गावातील सर्व गणेश मंडळ यांना विनंती करतो, कोणीही डीजेचा वापर करू नका, पारंपरिक वाद्याचा वापर करा. आणि पारंपरिक वाद्याचा वापर केला तर मी विनंती करतो सर्व भगिनींना की सर्वांनी मिरवणुकीमध्ये सहभागी व्हावं, मिरवणुकीचा आनंद घ्यावा आणि बाप्पा मोरयाचा आशीर्वाद सर्वांवर अविरत राहील अशी अपेक्षा करतो.
आपण पाहिलेत की वाशिम जिल्ह्याने डीजे मुक्त मोहीम राबवून शांत आणि सुरक्षित उत्सवाचा एक नवा आदर्श निर्माण केला आहे. पोलीस प्रशासन आणि स्थानिक मंडळाचे हे सहकार्य निश्चितच कौतुकास्पद आहे.